माझी लहान लेक सान फ्रान्सिस्कोला असते. माझा छोटा लेक शिकागोला असतो. माझा मोठा मुलगा आणि सून दोघंही सेंट लुईसला असतात. माझी मोठी लेक आणि जावई डेट्रॉइटला असतात. अरे वा, खूपच छान. तुम्ही कुठं असता? मी मी खूप सुखी आहे. हो, पण सध्या कुठं असता? त्याचं काय आहे आणि ते सोयीस्कर पण आहे आणि वेळ पण खूप छान जातो. हो हो, तरी पण आम्ही सध्या एका वृद्धाश्रमात राहतो. क्यों बोझ हो जाते हैं वो झुके हुए कांधे, क्यों बोझ हो जाते हैं वो झुके हुए कांधे, जिन पर चढ़कर कभी हम मेला भी देखा करते थे.
सॉरी शक्तिमान.
डोळे मिटेस तोपर्यंत जी प्रेम करते ती आई, आणि कसल्याही भावना डोळ्यात न दाखवता प्रेम करतात ते वडील. आईच्या प्रेमापेक्षा कुठलेच प्रेम मोठे नाही आणि वडील जी काळजी घेतात त्याला तुलनाच नाही. बचपन में मुझे मम्मी पापा से ज्यादा शाम अच्छी लगती थी. बचपन में मुझे मम्मी पापा से ज्यादा शाम अच्छी लगती थी, क्योंकि मम्मी पापा तो सिर्फ खिलौने लाते थे, लेकिन शाम शाम तो मम्मी पापा को घर लाती थी. आई तुमची ओळख जगाला करून देते, वडील जगाची ओळख तुम्हाला करून देतात. आई तुम्हाला जीवन देते आणि वडील तुम्हाला जगायचे कसे ते शिकवतात. मन की बात समझने वाली माँ होती है, मन की बात समझने वाली माँ होती है और भविष्य को पहचानने वाला पिता होता है. आई तुम्ही उपाशी पोटी झोपत नाही ना याची काळजी घेते आणि वडील तुम्हाला अन्नाचे महत्त्व समजावून सांगतात. आई म्हणजे साक्षात काळजी घेणारी मूर्ती असते, वडील मात्र जबाबदारीची जाणीव सतत करून देतात. अरे मुझे इतनी फुर्सत कहाँ कि मैं तकदीर का लिखा देखूं, अरे मुझे इतनी फुर्सत कहाँ कि मैं तकदीर का लिखा देखूं, बस अपने पापा की मुस्कुराहट देखकर ही समझ जाता हूं कि मेरी तकदीर बुलंद है. आई तुम्हाला पडण्यापासून वाचवते, वडील मात्र पडल्यानंतर सावरायचे कसे ते शिकवतात. जो रुलाकर खुद भी रोए वो माँ है, जो रुलाकर खुद भी रोए वो माँ है, और जो रुलाकर मना ले वो पापा है. आई तुम्हाला चालायचं कसं ते शिकवते, वडील तुम्हाला जीवनाची वाटचाल कशी करायची ते शिकवतात. आई तुम्हाला स्वतःच्या अनुभवातून शिकवते, वडील तुम्हाला अनुभवातून काय शिकायचे ते सांगतात. आई आदर्शाची मूर्ती आहे, वडील वास्तवाची मूर्ती असतात. दवा अगर काम न आए तो नजर भी उतारती है, दवा अगर काम न आए तो नजर भी उतारती है. ये माँ है साहब, हार कहाँ मानती है. आईचे प्रेम तुम्हाला तुमच्या जन्मापासून कळते.
आणि वडिलांचे प्रेम तुम्हाला <laughs> तुम्ही वडील झाल्यानंतर कळतं. आई तुमच्यावर हृदयापासून आणि आंधळ प्रेम करते, वडील तुमच्यावर मनापासून डोळस प्रेम करतात. जे तुमच्यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही जिंकण्यासाठी आपले सर्वस्व गमावतात ते वडील. आणि आयुष्याच्या प्रत्येक दुःखात जी तुमच्याबरोबर असते ती आई. अरे होत असतील चुका त्यांच्याकडून, करा ना दुर्लक्ष, करा ना माफ त्यांना. चुका झाल्या तर तुमच्याकडनं सुद्धा हजारो चुका झाल्या, केल्या ना माफ त्यांनी. अरे मिलते हैं लोग हजारों, अरे मिलते हैं लोग हजारों, पर हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते. ध्यान में रखें, मातृभाषा, मातृभूमि और माँ बाप, इनका कोई विकल्प नहीं. ये भी ध्यान में रखें, जिस घर में माँ बाप हंसते हैं उसी घर में भगवान बसते हैं. डोंगराआड गेलेला सूर्य परत येतो, डोंगराआड गेलेला सूर्य परत येतो, पण माथ्याआड गेलेले जिवलग परत येत नाही. A brilliant message to all the kids. Thank you. तहे दिल शुक्रिया. धन्यवाद.
सा नि ध प म ग रे म ध ग. सा नि रे नि ध म ग रे.